Welcome, सुस्वागतम, श्री स्वामी समर्थ. ए आय टूलच्या माध्यमातून आपण खूप साऱ्या गोष्टी नव्या नव्या पाहतोय, नव्या आता ऐकतोय तरी नक्कीच काहीतरी नवीन आलंय. चॅट जीपीटी सारखं आहे, ओपन ए आय नावाचं काहीतरी कंपनी आहे आणि मग ते असं करतायत, आपल्या प्रत्येक प्रश्नांची उत्तरं मिळतायत. भरपूर काही आपण ऐकलंय, वापरलंय, सुरुवात पण केलेली आहे. तुम्ही नाही सुरुवात केली, Mahashala चॅट जीपीटीचा आणि ए आय टूलचा सिलेबस आणि त्याची बॅच डिस्क्रिप्शनमध्ये टाइम टेबल दिलेलं आहे. फ्री डेमो जरूर बघा, संपर्क साधा आणि तुमच्या ए आयच्या प्रवासाला सुरुवात करा. आज आपण ए आय टूलच्या माध्यमातून काय काय होऊ शकतं, कल्पना आपल्याला जेवढी करता येते याच्याही पलीकडे जाऊन हे आर्टिफिशियल इंटेलिजंट म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता काय काय करू शकते हे आपण बघायचं. चॅट जीपीटीच्या माध्यमातून तुम्ही टेक्स्ट दिल्यानंतर म्हणजेच प्रॉम्प्ट दिल्यानंतर, त्याला एक कमांड दिल्यानंतर त्याच्याकडून तुमच्या प्रश्नांची उत्तर तुम्ही घेत होता. म्हणजे तुम्हाला बिझनेस प्रोफाईल दिल्यानंतर बिझनेसचा प्लॅन तयार करून घेणं, शेड्यूल बनवून घेणं, आपल्या कामगारांची प्रॉडक्टिव्हिटी वाढण्यासाठी प्लॅनिंग करून घेणं, टू do list बनवणं, टाइम मॅनेजमेंट बनवणं, त्याचबरोबर त्यांचे इंटरव्ह्यूला कोणते प्रश्न विचारावेत, त्यांना कोणती कामं कशी द्यावीत, त्याचसोबत दैनंदिन असणाऱ्या सर्व प्रकारच्या प्लॅनिंगला, शेड्यूलला, मार्केटिंगला, सेल्सला कोणकोणत्या टेम्पलेट्स आपल्याला वापराव्या लागतील, डेटा अनालिसिस कसं करायला पाहिजे, कम्पेअरिंग चार्ट कसे बनवायला पाहिजे, म्हणजेच आपला ओव्हरऑल बिझनेस कसा करू शकतो हे त्यावरती दिलेले आहे. आपण दिलेल्या प्रश्नांमधून आपल्याला जी उत्तरं मिळतात ती सेव्हन्टी टू एटी पर्सेंट आपल्याला लागू पडतात. प्रश्न विचारताना त्याला इंग्रजीमध्ये विचारावे लागतात, त्याला आपण प्रॉम्प्ट म्हणतो. प्रॉम्प्ट जेवढा तुम्ही प्रॉपर द्याल तेवढं उत्तर तुम्हाला प्रॉपर मिळतं. Is called as prompt engineering. यासाठी लाखो रुपये खर्च करून तुम्हाला कोर्सेस करावे लागतील जर नुसतंच प्रॉम्प्ट इंजिनिअरिंग करायचं असेल तर. मात्र Mahashala तुम्हाला तो खर्च करायला लावत नाही. खूप कमी अल्प मधल्या अल्प खर्चामध्ये आपल्याला काय पाहिजे तर आपल्याला फक्त आपला बिझनेस प्रमोट झाला पाहिजे. या एका टॅगलाईन मध्ये आपण काम करतो. सेंटर पॉइंट महाशाळेचा आहे मार्केटिंग, ते डिजिटलच्या पद्धतीने केलं जातं म्हणून digitalmarketing. आणि त्या शब्दाच्या भोवती मोठं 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 सर्कल आखलं जातं. मात्र सेंटर पॉइंट महाशाळेचा फक्त आणि फक्त एकच शब्द आहे, तो म्हणजे मार्केटिंग. आता या संदर्भामध्ये तुम्हाला एकदा आयडिया मिळाल्यानंतर तुम्ही तुमचा सेल कसा वाढवायचा आहे, तुम्ही तुमचं अकाउंट कसं हँडल करायचंय, तुम्ही तुमचं प्रोडक्शन कसं हँडल करायचंय, चार्ट कोणकोणते बनवायचे आणि इच अँड एव्हरी पार्ट लिखित स्वरूपामध्ये मिळवण्यासाठी चॅट जीपीटीचा प्रॉपर उपयोग कसा करायचा हे त्या कोर्समध्ये शिकवलेलं आहे. तो कोर्स तुम्ही घेतलाय त्याप्रमाणे तो बघणं गरजेचं आहे, नसेल घेतला तर तो घेणं गरजेचं आहे. आता या केसमध्ये आज आपण बघणार आहोत की काय काय बदल होऊ शकतात, काल्पनिक काय गोष्टी असतील. चॅट जीपीटी आपल्याला टेक्स्ट तयार करून देईल, विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देईल, त्याच्यावरून आपल्याला पोस्ट बनवण्यासाठी ए आय चे टूल वापरावे लागतील. त्यामधून आपल्याला डिझाईन केलेल्या रेडीमेड पोस्ट तयार करून मिळतील. हा दुसरा टप्पा. तिसऱ्या टप्प्यामध्ये आपलं प्रेझेंटेशन करणं असेल, फ्लो चार्ट बनवणं असेल, यासाठी एक वेगळा प्रॉम्प्ट तुम्हाला देऊन तुमचं काम सोपं करता येणार आहे. आणि याही पेक्षा पुढचा एक पार्ट आहे की जो ऑडिओ आणि व्हिडिओ, त्याला आपण म्हणूया की आपण आपल्याला व्हिडिओवरती यायला लवकर जमत नाही किंवा अन्य कोणत्याही अडचणींमुळे आपण व्हिडिओ बनवू शकत नसेल, तर ही मुख्य अडचण आता ए आय टूलनं ओळखलेली आहे. मग तिथं आपल्या व्यवसायाचे खरं तर आपणच ब्रँड अँबॅसेडर व्हायला पाहिजे, पण जर आपण तेवढं होऊ शकत नसेल तर मग आपला बिझनेस तसाच ठेवायचा का? यासाठी ए आय टूलनं तुम्हाला एक पर्याय काढलाय. तुमच्या व्यवसायासाठी लागणारी एक जाहिरात चॅट जीपीटी कडनं रेडी तयार करून घेऊ शकतो. सर्व सोशल मीडियाला लागणाऱ्या ऍडव्हर्टाईज कशा बनवायच्या हे त्याच्याकडनं आपल्याला लिहून घेता येतं. YouTubeला व्हिडिओ कसा तयार करायचा, त्याची स्क्रिप्ट काय असली पाहिजे हे त्याच्याकडून लिहून घेता येतं. आणि तसा एक छोटासा चित्रपट, छोटासा पिक्चर म्हणूया किंवा एक फिल्म म्हणूया किंवा त्याला रील म्हणा, व्हिडिओ म्हणा, काहीही म्हणा, प्रमोशनल ऍक्टिव्हिटीजसाठी वापरता येणारा तसा व्हिडिओ आपण रेडीमेड ए I tool कडनं बनवून घेऊ शकतो. ना तिथं आपल्याला आपला आवाज द्यावा लागेल, ना तिथं आपल्याला आपलं शूट द्यावं लागेल, ना तिथं आपल्याला आपल्या प्रॉडक्टचे फोटो टाकावे लागतील.
मग आपल्या प्रॉडक्टची जाहिरात कशी होईल हा पण प्रश्न तुमच्या मनात आला. तर आपण काढलेल्या फोटोपेक्षा सुद्धा छान फोटोग्राफी त्यांनी करून ठेवलेली आहे आपल्याच प्रॉडक्टची. येस, आणि नसेल तर तिथं आपल्याला एडिट ही करता येणार आहे. त्यामुळे असे काही युनिक प्रॉडक्ट्स आपल्याकडे असतील की ज्याची फोटोग्राफी कोणाकडे नाहीये किंवा ज्याचा शूट कोणाकडे नाहीये, तो त्याच्यामध्ये आपण एडिट करू शकतो. परंतु जवळपास एटी पर्सेंट व्हिडिओ सुद्धा ऑडिओ सहित, म्युझिक सहित, बॅकग्राऊंड म्युझिक सहित, फॉली साऊंड सहित तुम्हाला मिळेल. एक एक पार्ट आपण बघूया की कोणकोणत्या प्रकारचे व्हिडिओज त्याच्याकडून तयार होऊ शकतात आणि हे कृत्रिम आहेत हे सांगावं लागतं अगोदर. पाहिल्यानंतर विश्वास बसणार नाही की हे कृत्रिम आहे. बघा, तुमच्या समोर आता एक स्क्रीन प्ले होतीये आणि या स्क्रीन मध्ये एक लेडी वॉक करते, पाठीमागच्या बाजूला लाइटिंग न सजलेले सर्व एक मार्केट दिसतंय आणि एक लेडी त्या रोडवरून चाललेली तुम्हाला दिसते. पाठीमागचे लोक पण चालतायत, फिरतायत, बोलतायत. रस्त्यावरच्या सगळ्या पावसाच्या पाण्यामध्ये प्रतिबिंब दिसतंय. एवन जो गॉगल घातलेला आहे त्या गॉगल मध्ये सुद्धा प्रतिबिंब दिसतंय आणि इतकं प्रॉपर हे चित्र किंवा ही फिल्म वाटते की सांगूनही आपल्याला विश्वास बसणार नाही की ही फिल्म ए आय न बनवलेली आहे. त्याला फक्त प्रॉम्प्ट दिलाय, अशा स्वरूपाची लेडी अशा रस्त्यावरून फिरताना एक व्हिडिओ बनवून द्या. तिच्या डोळ्याला गॉगल असेल, तिनं असा ड्रेस घातलेला असेल आणि ती अशा स्टाईल मध्ये चालेल. आवडला का तुम्हाला व्हिडिओ? कमेंट करा आणि मग त्याच्या पुढचा एक व्हिडिओ आपण बघूया की अजून काय काय असू शकतं. दुसरा एक पार्ट याच्यामध्ये आपण बघूया. त्याला एक प्रॉम्प्ट दिलेला आहे की मला एक हत्ती पाहिजे, हत्तीची झुंड पाहिजे आणि त्याच्या पाठीमागं धूर आला पाहिजे. बघा, पाय हलताना सुद्धा जी मोशन होऊ शकते ती मोशन, डोळे, हत्तीची सोंड, हत्तीचे दात, बॅकग्राऊंड, आणि आपल्याला असं वाटतंय ना की आपण रिअल त्या हत्तीच्या व्हिडिओला प्ले केलेला आहे आणि तो रिअल हत्ती आहे.
आणखी दुसरा एक व्हिडिओ आपण बघूया. अंतराळामध्ये एक व्यक्ती चालते असा तो व्हिडिओ बनवायला सांगितलाय आणि तो अंतराळामध्ये या सगळ्या गोष्टी पाहतोय, करतोय, बघतोय. आता नाही आपण इथं जाऊन शूट करू शकत, नाही आपण तिथं जाऊ शकत, मात्र कल्पना आहे की असं असं करता येईल का, तर त्या कल्पनेला ए आय न प्रत्यक्षामध्ये व्हिडिओच्या स्वरूपामध्ये उतरवलेलं आहे. त्याला एक प्रॉम्प्ट दिलाय आणि त्या प्रॉम्प्ट प्रमाणे तो हे सगळं कार्य करतोय. कुठं चाललीय दुनिया बघा. आता काही आपण ड्रोनचे शूट बघणार आहोत की आकाशातून एखाद्या काल्पनिक चित्राचा जर आपण व्ह्यू पाहिला तर तो कसा दिसू शकतो. पुढचा पिक्चर आहे ही अशी पृथ्वीवरची सुंदर नयनरम्य अशी एक जागा की ज्या ठिकाणी छानपैकी पाणी खळखळत आहे, छोटस मंदिर वजा काहीतरी दिसतंय तिथं आणि ड्रोन मधून अशा स्वरूपाचं शूट केलं जात आहे. ही जागा पाहिल्यानंतर आपल्याला वाटतं की नक्कीच पृथ्वी तलावरती कुठंतरी असेल, पण मित्रांनो ही जागा पृथ्वी तलावरती कुठेही नाही. हे सगळं काल्पनिक आहे. याचा उपयोग खुबीनं आपल्याला आपल्या ऍडव्हर्टाइज मध्ये करता येणार आहे. याचा इन the sense अशा प्रकारच्या कोणत्याही कल्पना आपण आपल्या भाषेमध्ये तयार करायच्या आहेत, प्रॉम्प्टच्या स्वरूपामध्ये चॅट जीपीटीला सांगून त्याच्याकडून YouTubeची किंवा व्हिडिओची स्क्रिप्ट बनवून घ्यायची आहे आणि त्याप्रमाणे आपल्या ऍडव्हर्टाईजसाठी त्याचा उपयोग करायचा आहे. तुम्हाला आताच तरंगल्यासारखं होत असेल, एवढं सगळं कसं होणार, पण हे खूप सोपं सोपं आहे, टप्प्याटप्प्यानं करता येणार आहे. व्हिडिओच्या संदर्भामध्ये मी तुम्हाला फार स्ट्रॉंगली रेकमेंड करू शकतो, कारण मी स्वतः एक फोटोग्राफर आहे, पंधरा वर्ष स्टुडिओ आणि फोटोग्राफी शूट केलेलं आहे. त्यामुळं शूटिंग करायला कॅमेरे लागतात, लाईट लागती, माणसं लागतात, जागा लागते, त्या जागेचं परमिशन लागतं, कलाकार लागतात आणि खूप सगळं हे घेऊन प्रचंड वेळ लागतो, पेशन्स लागतात. त्यावेळेला कुठंतरी एखादा शॉट मिळतो आणि मग तो आपल्याला वापरता येतो.
आता इथून पुढं बॉलिवूड असू द्या, हॉलिवूड असू द्या, या सगळ्या चित्रपटांमध्ये कालांतरानंतर या प्रकारच्या ऍडव्हर्टाईज नाही तर या प्रकारचे सीन्स क्रिएट झालेले असतील की जे सीन्स हे ए I tool तयार करून देईल. ना त्या ठिकाणी तुम्हाला जायची गरज आहे, ना त्या ठिकाणी तुम्हाला लाईटची गरज आहे, ना त्या ठिकाणी तुम्हाला परमिशनची गरज आहे, नाही तुम्हाला त्या इन्व्हेस्टमेंटची गरज आहे, वेळेची आणि पेशन्सची. तुम्ही कोणत्याही क्षणी मनात कल्पना आली आणि त्याचा प्रॉम्प्ट तयार केला आणि तो त्याला सांगितला, त्याच्याप्रमाणे व्हिडिओ तयार करून मिळणार आहे. व्हिडिओ म्हणतो मी, चॅट जीपीटी इतक्या वेळा आपल्याला टेक्स्ट तयार करून देतो, तर इथं सुरुवात झाली, पोस्ट करून देतो, इथपर्यंत आपण काहीतरी पहिला धडा पाहिला. पुढं जाऊन आपलातून कल्पना की ज्या आता तुमच्या डोक्यातून निघायला लागलेत की असं होऊ शकतं का, तसं होऊ शकतं का, तसं होऊ शकतं का, तर सगळ्यांना मल्टिप्लाइड करून जेवढं काही उत्तर येईल ना त्याच्यापेक्षा भारी होऊ शकतं. बघा त्याच्या पुढचा व्हिडिओ काय म्हणतोय. आपल्या प्रॉडक्टच्या ऍडव्हर्टाईज साठी चॅट जीपीटी आणि ए आय टूलचा असाही वापर आपण करू शकतो मित्रांनो. बघा या ठिकाणी काय चालू आहे, डोळ्यामध्ये भाव बघा, त्याच्यासोबत रिफ्लेक्शन बघा, हात आणि हातामध्ये काय दिसतंय ते बघा. आणि असं वाटतंय ना की हे इतकं नॅचरल आहे, लाईव्ह आहे. ठीक आहे, ते कार्टून आहे, मात्र तुमची संकल्पना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हे असे व्हिडिओज तुम्हाला तुमच्या जाहिरातीसाठी जर करता आले तर आवडेल का? कमेंट करा. अगदीच वेगळी संकल्पना एखाद्या कवीच्या मनामधली, त्याच्या मनात चाललेल्या घालमेलाची किंवा त्याच्या मनात चाललेल्या विचारांची इथं मांडलेली आहे. काय दिसतंय बघा हे. हे दोन जहाज, शिडांची जहाज एवढी मोठी दिसतायत आणि ती खवळलेल्या पाण्यामध्ये किंवा एखाद्या समुद्रामध्ये अडकलेत का काय असं वाटतंय. हे आहे कॉफीचा कप <laughs> आणि त्या कॉफीच्या कपामध्ये पिताना त्या क्रिएटरला डोक्यात आलंय की इतकं जर उसळत असेल आणि यामध्ये जर दोन नावं, दोन हुड्या, दोन शिडांच्या हुड्या अडकल्या तर काय होऊ शकतं. आणि त्यावेळेला त्यांनी त्याचा प्रॉम्प्ट तयार करायला दिला आणि बघा तो कप आहे आणि कपामध्ये कॉफी आहे आणि कॉफीमध्ये हे दोन्ही फेसाळत आहे आणि त्याच्यामध्ये ते उसळत आहे. काय कल्पना करू शकतो आपण आणि त्या कल्पनेला काय न्याय मिळू शकतो ए I tool कडून. बघा, आवडलं का तुम्हाला हे? कमेंट करा. ती एक कल्पना ए आय मध्ये मांडलेली आपण बघूया की अभ्यास करायचा आहे आणि असं निवांत एकांत क्षणी जाऊन कुठं कुठं करायचंय? ढगात. <laughs> आणि ढगात जाऊन अभ्यास करायचा. आपल्या विचारांना आपण आपल्या कल्पनांचे जर पंख लावले तर ए आय टूलच्या माध्यमातून गरुड भरारी घेता येऊ शकते, हेच मला तुम्हाला याच्यातून सांगायचं आहे. आणि म्हणून चॅट जीपीटी सहित ए आय टूलचा कोर्स शिकणं हे अत्यंत महत्वाचं आहे, कारण या नॉलेजला आपण ज्यावेळेला अडॉप्ट करू त्यावेळेला आपल्याला व्हिडिओवरती स्वतःला कमी वेळा यावं लागेल, आयदर यावंही लागणार नाही, कारण तिथं ऑडिओ मिळणार आहे, व्हिडिओ मिळणार आहे, म्युझिक मिळणार आहे. एखादं गाणं तुम्ही जर त्याला सांगितलं आणि त्या गाण्याचं फक्त तुम्हाला तबला काय आहे हे पाहिजे तर ते सेपरेट करून मिळेल. त्या गाण्यामधली फक्त बासरी सेपरेट करून तुम्हाला पाहिजे तर ती बासरी सेपरेट करून मिळेल. ते गाणं आता लता दिदी नाहीत, पण त्यांच्या आवाजात नवीन गाणं तुम्हाला गाऊन घ्यायचं असेल तर तेही मिळेल. म्हणजे या कल्पनेच्या बाहेरच्या गोष्टी आहेत आणि हे सगळं ए आय टूलच्या माध्यमातून शक्य होणार आहे. याचे चांगले परिणाम आहेत, याचेच दुष्परिणामही आहेत. सावधानता बाळगणं तेवढंच गरजेचं आहे, कारण आता इथून पुढे कोणताही व्हिडिओ आपल्यासमोर आल्यानंतर तो हंड्रेड पर्सेंट खरा असेल हे तपासणं गरजेचं राहील. अगदी सेम टू सेम पिक्चर होणारे video, same to same moment होणारे व्हिडिओ, सहजासहजी आपल्याला आकर्षित करतील असे व्हिडिओज सेलिब्रिटीचे असतील, ऍक्टर ऍक्ट्रेसचे असतील, नेत्यांचे, पुढाऱ्यांचे, अगदी पंतप्रधानांचे सुद्धा इथून पुढे तुम्हाला अशा प्रकारचे बघायला मिळतील. हे फेक व्हिडिओ आहेत का हे आपल्या साध्या डोळ्यांना तपासणं सुद्धा शक्य नाही. यासाठी पुन्हा ए आय टूलनं त्याच्यावरती निर्बंध घातलेले आहेत आणि जपान सारख्या देशानं याच्यामध्ये काही बंधनं घातलेली आहेत की तुम्ही जर असा ए आय टूलचा वापर करून व्हिडिओ करत असाल तर बाय डिफॉल्ट त्या कंपनीचा लोगो खालच्या बाजूला किंवा वरच्या बाजूला त्याच्यावरती आलेला असेल, म्हणजे पाहणाऱ्याला कळेल की ही जाहिरात आहे किंवा हे डुप्लिकेट आहे. तो लोगो तुम्हाला काही केलं तरी इरेज करता येणार नाही, रिप्लेस करता येणार नाही, रिमूव्ह करता येणार नाही. आता त्यालाही काही बहादर असतील की त्यालाही अजून काही पळवाट काढता येते का, परंतु त्याच्या पाठीमागं न जाता आपल्याला त्याचा चांगला उपयोग काय करता येऊ शकतो हे खूप महत्वाचं आहे. कारण ज्या वेळेला आगपेटीचा शोध लागला असेल त्यावेळेला ती काडीपेटी हातात देणाऱ्याला नक्की माहित होतं की लोक याचा दोन्ही प्रकारे उपयोग करतील. मग आता त्यांनी आपण ज्ञानाचा दिवा पेटवायचा का ती काडी ओढून दूर फुकायचा का घर फुकायचं हे आपल्या हातात आहे. चांगल्या गोष्टीसाठी जसा काडीपेटीचा उपयोग करता येतो तसाच उपयोग ए आय टूलचा करणं गरजेचं आहे आणि त्याच गोष्टी तुम्हाला महाशाळेमध्ये शिकवल्या जातात. पर्टिक्युलरली स्मॉल स्केल इंडस्ट्रीमधल्या छोट्या व्यावसायिकांना काय गरजेचं आहे या एकमेव टॉपिक वरती तुम्हाला हे सगळं मराठीतून मातृभाषेतून हाताला धरून शिकवलं जातं. आणि महाशाळेचा उद्देशच हा आहे की मराठी उद्योजकांना त्यांना डिजिटल पहिलं बनवणं, त्यांचा व्यवसाय हा ऑफलाईन कडून ऑनलाईनला आणणं आणि नंतर तो व्यवसाय त्यांच्याशिवाय चालण्यासाठी chat G P T, A I tool सहित ऑटो पायलटला घेऊन जाणं. बघा आता या सगळ्या गोष्टी करताना आपल्याला स्वतःवरती काही बदल करणं गरजेचं आहे. यासाठी पहिली स्टेप आहे एन्व्हायरमेंट बदलणं गरजेचं आहे, संगत बदलणं गरजेचं आहे, स्वतःवरती वेळ देणं गरजेचं आहे. आणि जसं डायमंड रूल Mahashala तुम्हाला फॉलो करायला सांगते की first business, second myself, third my family आणि फोर्थ सोसायटी.
आठ तासांच्या व्यवसायाच्या वेळेमध्ये कोणालाही वेळ द्यायचा नाहीये. तो वेळ मला माझ्यापेक्षा सुद्धा महत्वाचा आहे व्यवसाय, आणि म्हणून व्यवसायाला देणं गरजेचं आहे. या टॉपिक बरोबरच आता आपण थांबूया. डिस्क्रिप्शन मध्ये नवीन व्हिडिओची लिंक दिलेली आहे, नवीन सिलेबसची लिंक दिलेली आहे, नवीन कोर्सेस तुमच्यासाठी ए I tool सहित तयार केलेले आहेत. व्हिडिओ रेकॉर्डिंग सहित तुम्हाला अगोदर उपलब्ध होतात आणि नंतर याच पद्धतीनं वन टू वन बसून तुम्ही समोर बसून शिकू शकता. रजिस्ट्रेशन करायलाच पाहिजे, कारण ही गोष्ट तुम्हाला तुमच्या आता खूप जवळ आलेली आहे. फाईव्ह जी आलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण सराईत होणं गरजेचं आहे, कारण आपल्याला व्हिडिओवरती येणं फार गरजेचं आहे. आणि आता जर ऑडिओ मिळतोय, व्हिडिओ मिळतोय, प्रॉम्प्ट फक्त द्यायला शिकायचंय. चला लवकर रजिस्ट्रेशन करा, लवकर लवकर पुढे या, तुमच्यासाठी आम्ही वाट बघतोय. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.